नमस्कार, shodh news marathीमध्ये आपलं स्वागत.
भीमा नदीत बोट उलटली, 6 जण बुडाले, वादळी वाऱ्याने मोठी दुर्घटना. एक अत्यंत वाईट घटना घडली असून भीमा नदीच्या पात्रात एक प्रवासी बोट बुडाली आणि 6 ते 7 जणांचा बुडून मृत्यू झाला आहे. या बोटीतून एक जण सुदैवाने बचावला आहे. या घटनेने मोठी खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त होऊ लागली आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळाशी येथून करमाळा तालुक्यातील कुगाव येथे ही प्रवासी बोट निघाली होती. दरम्यान अचानक वादळी वारा सुटला आणि ही बोट अनियंत्रित होऊ लागली. भीमा नदीत ही बोट हेलकावे खाऊ लागली आणि क्षणात ही बोट पाण्यात उलटी झाली. त्यामुळे या बोटीतून प्रवास करणारे 6 ते 7 प्रवासी पाण्यात बुडाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे या बोटीतून प्रवास करणारे पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे हे बोट पलटी झाल्यानंतर पोहत पोहोचत कळाशी गावच्या काठावर पोहोचले आहे. राहुल डोंगरे हे काठावर पोहोचल्यानंतर या घटनेचा उलगडा झाला. त्यानंतर पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत शोधमोहीम सुरू केली आहे. या बोटीतून 7 जण प्रवास करत होते. त्यापैकी राहुल डोंगरे हे सुरक्षित आहेत. मात्र बोटीतील इतर प्रवाशांचा शोध सुरू आहे. मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेस शोध घेणे अडचणीचे ठरत होते. बुडालेले कुणीही वाचले असण्याची शक्यता नाही. पती पत्नी, त्यांची 2 लहान मुले, एक पोलीस उपनिरीक्षक, कुगाव येथील एक तरुण आणि बोट चालक असे 7 जण या बोटीत होते. उजनी धरणात यापूर्वीही डॉक्टर मित्रांसोबत गेले असताना सेल्फी घेताना दुर्घटना घडली होती. उजनी धरणामध्ये आजोती येथे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होडी उलटून 4 डॉक्टर बुडाले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा उजनी धरणात ही घटना घडल्याने खळबळ उडाली आहे.
मित्रांनो, नवनवीन माहिती, घडामोडी, राजकीय विश्लेषण यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.